वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जे.सी. पाटील यांचा सेवापूर्ती कार्यक्रम संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की महापालिकेचे वैद्यकीय अधिकारी शहर क्षयरोग अधिकारी डॉक्टर जे.सी. पाटील हे गेल्या 30 वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर यशस्वी सेवेतून आज दिनांक 31 जानेवारी 2024 रोजी सेवानिवृत्त झाले असून त्यांचा सेवापूर्ती कार्यक्रम आज धुळे महानगरपालिकेच्या स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी सभागृहात घेण्यात आला. सकाळी 11 वाजता सदर हा कार्यक्रम घेण्यात आला. तर यावेळेस आयुक्त अमिता दगडे पाटील, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, माजी महापौर जयश्रीताई अहिरराव, माजी महापौर कल्पना महाले, कार्यकारी अभियंता कैलास शिंदे आदी सर्वच अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस सदर डॉक्टर जे.सी. पाटील यांनी आतापर्यंत मनपाच्या आरोग्य विभागात वैद्यकीय अधिकारी, PCPNDT अधिकारी, माता व बाल संगोपन अधिकारी, पल्स पोलिओ लसीकरण अधिकारी, जन्म मृत्यू व विवाह नोंदणी अधिकारी, निबंधक, शहर क्षयरोग अधिकारी या पदांवर उत्कृष्टपणे कामकाज केले असून त्यांनी नेहमीच आरोग्याच्या राष्ट्रीय कार्यक्रमात उत्कृष्ट सहभाग नोंदविला. तर डॉक्टर जे.सी. पाटील हे माता व बाल संगोपन अधिकारी या पदावर असताना मिझल्स रुबेला लसीकरण या राज्यस्तरीय मोहिमेत नियोजनपूर्वक उत्कृष्ट काम केल्याने 2018ला संपूर्ण महाराष्ट्र राज्यात धुळे महापालिका प्रथम क्रमांक आली होती. प्रथम क्रमांक मिळवण्यामागे डॉक्टर जे.सी. पाटील यांचा मोठा हातभार असून अतिशय त्यांनी आपले कार्य केले, त्यामुळेच सदर हा प्रथम क्रमांक मिळाला. तसेच डॉक्टर पाटील हे शहर क्षयरोग अधिकारी या पदावर काम करीत असताना 15 सप्टेंबर 2023 रोजी प्रधानमंत्री टीबी मुक्त भारत अभियान या मोहिमेत उत्कृष्ट काम केल्याबद्दल राज्यपाल व मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला होता. सन 2023 मध्ये राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमात सब नॅशनल सर्टिफिकेशन सर्वेक्षण या मोहिमेत धुळे महानगरपालिका राज्यस्तरावर ब्रांज पदकासाठी पात्र ठरली, त्यासाठी देखील त्यांचे योगदान राहिले. तर यात राष्ट्रीय व राज्यस्तरावरील कमिटीचे सर्वेक्षण व मूल्यमापन फेब्रुवारी महिन्यात निकष पूर्ण झाल्यावर 24 मार्च रोजी राष्ट्रीय क्षयरोग दिनी दिल्ली येथे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ब्रांज मेडल व रुपये 2 लाखाचे बक्षीस धुळे महापालिकेस देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. यामागील त्यांचे 5 वर्षाचे अथक परिश्रम घेतले असून अशा या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जे.सी. पाटील यांचा आज सेवापूर्ती कार्यक्रम पार पडला. तर त्यांचे कौतुक, त्यांच्या कार्याचा आढावा या ठिकाणी सादर करण्यात आला. तर अनेक मान्यवरांनी आपल्या मनोगतातून डॉक्टर जे.सी. पाटील यांचे कौतुक केले. यावेळी त्यांच्या पुढील भावी वाटचालीस यावेळी सर्व मान्यवर पदाधिकारी यांच्या वतीने भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आला व सत्कार देखील करण्यात आला.
आयुक्त उपायुक्त म्हणून. परंतु जे काही शहरातले अधिकारी आहेत यांची बदली होत नाही, या कारणाने यांच्यासोबत आम्हाला काम करण्यास आणि जास्त वेळ आम्ही घालवतो, त्याच्यामुळे यांची आणि आमची एक वेगळीच अटॅचमेंट म्हणजे नाळ ही जुळलेली असते.
हा काळ जो आहे सेवानिवृत्तीचा, हा खूप आज या ठिकाणी आपण पाहिलं की सर्वजण भावनिक झालेले आपल्याला दिसत आहेत. जे.सी. पाटील सर यांचा परिवार, त्यांच्यासोबत काम करणारा त्यांचा स्टाफ, खरोखरच आहे की आपण ज्या ठिकाणी ड्युटी करतो, ज्या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून सेवा देतो, त्या व्यक्तींसोबत घालवलेला काळ हा आठवणीत राहणारा असा काळ असतो. मी देखील महापौर म्हणून या अधिकाऱ्यांसोबत, आमच्या महानगरपालिकेचे कर्मचारी म्हणून यांच्यासोबत काम केलेलं होतं आणि त्यावेळेस ज्यावेळेस मी असेल, प्रतिभाताई असतील, ज्यावेळेस महापौर पदाचा आमचा देखील काळ संपला त्यावेळेस देखील आम्हाला असंच वाईट वाटत होतं की आपण या खुर्चीवर उतरणार, या पदावरून जाणार. परंतु सर, आपण जे काम करतो, आज देखील आम्ही माजी झालेलो आहोत, परंतु आम्ही केलेलं काम हे नागरिकांच्या आणि शहरवासियांच्या ज्यावेळेस लक्षात राहतं तेच आपल्या कामाच्या माध्यमातून दिलेली पावती ही आपल्याला लोकांकडून मिळत असते. म्हणून आपण केलेलं काम अतिशय चांगलं आहे. आपल्या सर्व स्टाफ सोबत आपली जी वागणूक होती ती देखील अतिशय चांगली आहे. म्हणूनच या ठिकाणी स्टाफसह सर्वच जण भारावून गेले आणि भावनिक झालेले आपल्याला दिसत आहे.
फोन करून आम्हाला सांगू शकले असते की ताई कार्यक्रमाला या, तरीही आम्ही तुम्ही आम्हाला फोनवर आमंत्रण दिलं असतं किंवा व्हॉट्सअपवर जरी पत्रिका पाठवली असती तरी तुमच्या कार्यक्रमाला आम्ही नक्कीच उपस्थित राहणार होतो. आज 31 समारंभ झाला होता, 31 तारखेला, आज बरोबर एक महिना होत आहे. तर डॉक्टर साहेब असं म्हणतात की एका यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा सिंहाचा वाटा असतो. ज्याप्रमाणे तुम्ही इथे धुळे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामध्ये 31-32 वर्ष जी काही शासकीय सेवेमध्ये आपण काम केलेलं आहे, या कामामध्ये आपल्या सतत सदैव पाठीशी राहणाऱ्या आणि तुम्हाला प्रत्येक वेळेला तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणाऱ्या आमच्या वंदुताई यांचं देखील या ठिकाणी मी कौतुक करते. आणि ज्या आपण मिळवलेल्या यशाचं कौतुक पाहण्यासाठी आपल्यावर जीवापाड प्रेम करणारे आपले आई वडील आज हयात आहेत आणि आमच्या आई देखील तुमचं कौतुक पाहण्यासाठी इथे सभागृहामध्ये उपस्थित झालेले आहेत.
माझ्या आग्रहास्तव मला बोलायला संधी दिली, पहिले त्यांचे धन्यवाद. डॉक्टर जे.सी. पाटील सरांचं जरी आमचं नातं काही असेल, परंतु मी 14 महिने त्यांच्यासोबत काम केलं. असे ते सत्कार मूर्ती डॉक्टर जे.सी. पाटील सर, माजी महापौर, आमच्या भगिनी ताई, आयुक्त मॅडम, अतिरिक्त आयुक्त मॅडम, बंधुताई, त्यांच्या सासूबाई व सगळे आपले नातेवाईक, कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, सरांच्या संदर्भात सगळ्यांनी जे काही बोलायचं ते बोललं गेलेलं आहे. मी फक्त या धुळे महानगरपालिकेत 14 महिने त्यांच्यासोबत काम केलं. त्याच्यात एक छोटासा मला असा त्या गोष्टीचा आनंद आहे की ते ज्या क्षेत्रामध्ये बहुमान मिळाला त्यांना, त्या क्षेत्रामध्ये त्यांना पारितोषिक मिळाले, अशा ज्या क्षयरोगांची सेवा त्यांनी केली त्याच्यात मला खारीचा वाटा म्हणून 6 महिने मी पण वैयक्तिकरित्या सेवा करण्याची जी मला संधी मिळाली ती फक्त डॉक्टरांमुळे मिळाली. बाकी माझ्या हातून त्यांनी जे काही चांगल्या गोष्टी करायच्या होत्या त्या करण्यासाठी मी त्यांना कधीही म्हटलं नाही की आपण या कामाला मदत करणार नाही. एक तुम्हाला उदाहरण सांगतो, त्यांचा मोठे सत्कार झाले असेल, त्यांचे सगळं काही झाले असेल, परंतु त्यांना खरं मदत मिळाली असेल तर अमळनेर शहरामध्ये एक मंगळ ग्रहाचं मंदिर आहे आणि त्या मंगळ ग्रहाच्या मंदिराने जेव्हा मला वाटतं 50 लोकांना गेलं तर 50 लोकांना ज्या क्षयरोगांना मदत दिली. देशामध्ये 2च ठिकाणी मंगळ ग्रहाचे मंदिर आहे. जनरली असे मंदिर कुठे नसतात, एक कलकत्त्याला आहे आणि एक आपल्या अमळनेरला आहे. तर त्या मंगळ ग्रहाच्या मंदिरच्या ट्रस्टींनी देखील डॉक्टरांचं कामाचं कौतुक करण्यासाठी जे काही मदत त्यावेळेस केली ती सुद्धा एक मोलाची मदत होती. त्या मंगळग्रहाच्या लोकांनी पण त्याचा त्यावेळेस सत्कार केला. आणि एकमेव कारण की त्यावेळेस सरांचं जे मागची बॅक हिस्ट्री त्यांनी बघितली, ऐकली, म्हणून त्यांनी खूप मोठी मदत केली त्यावेळेस.
म्हणजे काकांकडे पाहून कोणी टेन्शन घेऊ नका. आदरणीय व्यासपीठ, नावं घेण्यात वेळ नाही म्हणून माझ्या सत्काराला माजी महापौर, कुणाच्या सत्काराला इतके महापौर नसतील असं मला वाटतं. त्याच्यामुळे मला माझा आज खूप अभिमान वाटतोय. एकाच वेळेस आयुक्त मॅडम, अतिरिक्त आयुक्त मॅडम, उपायुक्त मॅडम, शिरसाट मॅडम गेल्या वाटतं, आणि एवढे सर्व अधिकारी, मला खूप आज केलेल्या कामाबद्दल खूप समाधान आहे. तर मी 10वी नंतर माझ्या वडिलांची इच्छा होती, घरात कोणी डॉक्टर नव्हतं, इंजिनियर होते, वकील होते, शिक्षक होते, तर त्यांची इच्छा होती डॉक्टर व्हावं. त्यांनी 10वीला माझ्या हायस्कूलला पहिला नंबर आलेला होता, तर त्यांनी तेव्हा मला BHMS homeopathy कॉलेजला टाकायचं त्यांनी ठरवलं. मला ते शेवटी तो डिप्लोमा होता, मला काही ते आवडत नव्हतं. त्यांना म्हटलं मला 11वी 12वी सायन्सची ऍडमिशन घ्यायची आहे, तर त्यांनी तो शॉर्टकट निवडला होता डॉक्टर व्हायचा. तर आणि मला हा डॉक्टर पेशा काही आवडत नव्हता. मला BSc MSc करून स्पर्धा परीक्षा देऊन प्रशासकीय अधिकारी व्हायचं होतं. तर पहिला आल्यामुळे अनेक लोक भेटायला येत होते घरी, तर त्यांनी त्यांच्या डोक्यातनं काढलं त्याला 11वी 12वी सायन्सला जाऊ द्या. मग मी प्रताप कॉलेज अमळनेरला ऍडमिशन घेतली. 12वीला मला चांगले मार्क्स मिळाले. परत त्यांचं जे जुनं चाललेलं होतं डॉक्टर बनवायचं ते परत त्यांच्या डोक्यात आलं. आणि वडील कमी बोलायचे माझ्यासारखं, पण त्यांना मला क्रॉस करायची किंवा त्यांचं मान ठेवायचं नाही असं मला कधीच मनापासून वाटत नव्हतं. म्हणून मी त्यांच्या आग्रहाखातर BMS ला ऍडमिशन घेतली. BMS ला ऍडमिशन घेतल्यानंतर मनापासून अभ्यास केला. कॉलेजला आमचं 6 वर्षाचं कॉलेज होतं, एकही वर्षी मी फेल झालो नाही, एकही विषय माझा राहिला नाही आणि दरवर्षी मी पहिल्या क्रमांकाने BMS pass केलं. आणि त्याच्यानंतर मग मी पुण्याला अनुभवासाठी हॉस्पिटलला जॉईन झालो. पुण्याला मी हडपसरला साने गुरुजी हॉस्पिटल आहे, परत सूर्या हॉस्पिटल आहे, डॉक्टर तोडकरांचं हॉस्पिटल आहे. तर आमच्या कॉलेजला मी एकमेव विद्यार्थी होतो तिथं जो मी पेमेंट घेऊन तिथं काम करत होतो. मोठ्या हॉस्पिटलला शहरामध्ये जे नवीन शिकाऊ डॉक्टर असतात त्यांना फुकटात राबवून घेतात, पेमेंट देत नाही. पण माझं काम पाहून ते मला पेमेंट द्यायचे, राहायची व्यवस्था करायचे आणि मला जेवणाची त्यांनी सोय केलेली होती. तर माझ्या मित्रांना माझा हेवा वाटायचा त्यावेळेस किंवा यांनी आता पासून एवढं अचीव करतोय, आता पुढं काय करणार. तर BMS झाल्यानंतर मग वडिलांच्या इच्छेप्रमाणे कापडण्याला मग मी दवाखाना चालू केला. कापडणं आमचं वडिलोपार्जित गाव आहे, कापडण्याला आमचं कोणी राहत नाहीये. तर त्या निमित्ताने मी दवाखाना टाकावा ही दुसरी इच्छा ही मी त्यांची पूर्ण केली. मी कापडण्याला दवाखाना टाकला, तिथं 2 वर्ष मी प्रॅक्टिस केली. प्रॅक्टिस खूप चांगली होती, गावात अल्प काळात मी प्रसिद्ध झालो. पण खेड्यावर कसं असतं, डॉक्टर साहेब लिहून घ्या, तर त्या माझ्या 2 वर्षात डायऱ्या भरत गेल्या. म्हणजे समजा एका दिवशी 1000 रुपयाचं काम केलं असेल तर खिशात 200-300 रुपये पडायचे. पण ते गरीब लोक होते, ते समजून घ्यायचे आणि मलाही त्यांच्याविषयी आस्था वाटायची. त्यानंतर माझं लग्न झालं. लग्नानंतर कापडण्याला वास्तव्य होतं. शिंदे साहेब महापालिका तेव्हा नगरपालिका होती, तर ते ओव्हरसीअर होते, ज्युनियर इंजिनियर. तर त्यांच्या प्रयत्नाने आणि आग्रहामुळे माझा नगरपालिकेमध्ये प्रवेश झाला. त्यावेळेस मी मुंबईला कल्याण साईडला जागा पाहून आलो होतो. मला तिथं प्रॅक्टिस चालू करायची होती, पण आईचं आणि वडिलांचं म्हणणं होतं, त्यावेळेस मुंबईची परिस्थिती काही बरोबर नव्हती 91-92 मध्ये. आईने मला जाऊ दिलं नाही. मग शेवटी मग मी नगरपालिकेचं जे मला आलं तर ते मी नगरपालिकेत त्यांच्या प्रयत्नाने, केवळ त्यांच्या प्रयत्नाने मी इथं रुजू झालो. आयुर्वेद दवाखाना तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध होता आणि आम्ही शिकत असताना तिथं PT Joshi नाना प्रसिद्ध वैद्य होते, त्यांनीच ते नाव रूपाला आलेलं होतं आणि आम्हाला ते पाहायला येण्याचाही उत्साह वाटायचा किंवा चला पाहू आपण तिथं काय. आणि अशा ठिकाणी मला वैद्यकीय अधिकारी म्हणून शिंदे साहेबांनी माझं अपॉइंटमेंट करून दिली आणि मी 2 वर्ष व्यवस्थित चांगलं काम पाहिलं. त्याच्यानंतर जुन्या धुळ्यात जवळजवळ मी 8-10 वर्ष काम पाहिलं.
आपला पुन्हा गौरव होणार आहे ब्रान्झ पदकासाठी, त्याचं श्रेय निश्चित जे.सी. पाटील डॉक्टरांना आहे. आपल्याकडे वयामुळे नियत वयोमानाने सेवानिवृत्त होतो आपण, पण डॉक्टर माझी विनंती राहील तुम्हाला की तुम्ही इथे काम करा, तुम्ही बाहेर काम करा, पण हे क्षयरोगासाठीचं काम आपण बंद करू नका. आणि पुढची जी काही चांगली पुढची 15 एक वर्ष म्हणजे जी वर्किंग इयर्स असतात आपली, ती तुम्हाला या कामासाठी, या सेवेसाठी युटिलाइज करता येतील. आणि एक म्हणतात की डॉक्टर आणि वकील दोघं पण रिटायर नाही होत, तर दोघं पण अगदी त्यांचे जे सगळे ऑर्गन्स प्रॉपर साथ देतात, सिंक्रोनाइज असतात, तोपर्यंत ते सर्व्हिस देऊ शकतात. तर माझी विनंती असेल डॉक्टरांना. आणि एक बघितलं मी धुळे महानगरपालिकेत की प्रत्येक इन्स्टिट्यूटची एक मेमरी असते, इन्स्टिट्यूशनल मेमरी असते, ती खूप कामाची असते. त्या प्रत्येक येणाऱ्या अधिकाऱ्याला त्या मेमरीचा, त्या याचा उपयोग होतो. आम्ही लोक येणारे जे असतो ते फार थोड्या कालावधीसाठी येतो, थोड्या याच्यावर येतो. आणि इथला जो हा डेटाबेस म्हणजे ही जी माणसं आहेत चालती बोलती, हा डेटाबेस आपल्याला त्या सगळ्या पुढच्या आपल्या कामासाठी, आपल्या दिशा ठरवण्यासाठी, आपल्या कामाची दिशा ठरवण्यासाठी कामाला येतो. या संस्थेमध्ये खूप चांगलं काम करणारी माणसं मी आतापर्यंत बघितली आणि ती टीम निश्चित धुळे टीम मला तर स्वतःला कायम स्मरणात राहील, कारण गेल्या 4-5 महिन्यामध्ये ज्या पद्धतीने आपण सगळ्यांनी हे सगळं उचलून धरलेलं आहे, आताचा महिनाभराचा आपला प्रशासकीय कारभार पण मला असं वाटलं होतं की बाबा हे झेपणार नाही आपल्याला कदाचित, पण तो ज्या पद्धतीने आपण सगळ्यांनी नेटानी आणि अंग घालून कामाला लागलात आपण सगळे, काही बरेच मोठे कार्यक्रम, काही बऱ्याच मोठे अभियान आपण सध्या राबवतो आणि त्या याच्यामध्ये आपण सगळ्या टीम हिरिरीने सहभाग घेतात.
मी डॉक्टर जे.सी. पाटील, वैद्यकीय अधिकारी आणि क्षयरोग अधिकारी. मी 1993मध्ये तत्कालीन नगरपालिकेत वैद्यकीय अधिकारी म्हणून नोकरीला लागलो आणि आज रोजी माझी सर्व्हिस जवळजवळ 31 वर्ष झालेली आहे. हे 31 वर्षात मी नगरपालिका आणि नंतर महापालिकेत अनेक पदांवर काम केलं. याच्यात वैद्यकीय अधिकारी, RCH officer, जन्म मृत्यू विवाह नोंदणी अधिकारी म्हणजे निबंधक, PCPNDT अधिकारी, आरोग्य अधिकारी आणि क्षयरोग अधिकारी. याच्यात जवळजवळ मी 31 वर्ष अनेक प्रकारे अनेक योजना, अनेक कार्यक्रम धुळे शहरात राबवल्या. अनेक योजनांमध्ये राज्यस्तरावर महापालिकेचा पहिला क्रमांक मिळवून दिलेला आहे आणि एक आरोग्याच्या बाबतीत राज्यस्तरावर एक टीव्हीचे कार्यक्रम असो, RCH कार्यक्रम असो, याच्यातनं एक चांगली ओळख निर्माण झाली. याच्यात वेळोवेळी माझ्या सहकाऱ्यांनी, माझ्या स्टॉफने जे मला सहकार्य केलं, याच्यामुळेच मी हे सर्व यश संपादन करू शकलो. हे यश काही एकट्याचं नसतं, हे सर्व वरिष्ठांचं मार्गदर्शन, सर्व टीमवर्क आणि असेच पुढे महापालिकेचे येणारे अधिकारी आहेत यांनी राज्य पातळीवर आपलं महापालिकेचं गुणवत्तापूर्वक काम करून यश संपादन करावं अशी मला इच्छा वाटते. आणि आजच्या सेवानिवृत्तीच्या दिवशी अनेक अधिकाऱ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी, राज्यस्तरावरील अधिकाऱ्यांनी मला ज्या शुभेच्छा दिल्या आणि सर्व नागरिकांचे मी आभार मानतो.
एकदम.